नमस्कार मित्रांनो, मी Shiva gund. आज आलो परत नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आज मित्रांनो नागाव बीचवर आलेलो आहे. नागाव बीचवर येता येताना असं इथं रेस्टॉरंट आहे की तिथं व्हेज नॉनव्हेज सगळं भेटतं. म्हणजे ऐकलेलं की नागावमध्ये असं रेस्टॉरंट आहे तिथं रूम पण आहेत, हे पण आहे. माझी आई सुगरण म्हणून काहीतरी नाव आहे हॉटेलचं. आता आपण तिकडंच जातो सरळ, तिकडं जाऊ तेव्हा तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवतो, रेस्टॉरंट सर्व दाखवतो तिकडचा. चला आता आपण थोड्या टायमाने पोहोचतो. फायनली मित्रांनो आपण जो हॉटेल शोधत होतो आपण हॉटेल फायनली आलेलो आहे त्या हॉटेलजवळ. हे बघा ते हॉटेलचा बॅनर म्हणजे मेन रोडवरून आपल्या राईट साईडलाच आहे, म्हणजे आतमध्ये महाराजांच्या चौकाजवळून आतमध्ये राईट साईडलाच आहे. हा बघा इकडं बॅनर लागला आहे त्यांचा. आता आपण आतमध्ये जाऊन थोडी चौकशी करू. हे बघा हॉटेलला बघा कसलं भारी. आता आपण आतमध्ये जाऊन एंट्री करू. हे बघा मित्रांनो, माझी आई सुगरण म्हणून इथं आहे फॅमिली रेस्टॉरंट. बघा फिश चिकन बिकन सर्व आहे, पापलेट. आणि आपल्या हॉटेलचं संध्या मनोहर बीच रिसोर्ट नाव आहे. आणि ते हे टाकलेलं आहे जेवण माझी आई सुगरण फॅमिली रेस्टॉरंट आहे. चला मग आतमध्ये जाऊया आता. नमस्कार सर. हे बघा मित्रांनो, ह्या साईडला गाडी पार्किंग करायला जागा सुद्धा इथं. बघा. बघा वरनं हो कसं दिसतं वरनं, खाली स्विमिंग पूल आहे, गार्डन आहे आणि तिकडं आपला रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंट पण दाखवतो तुम्हाला. आणि हे इकडं रूम आहेत आपले. रूम पण दाखवतो तुम्हाला. रूम बघा, रूम बघू शकता तुम्ही. अजून वरती पण आहेत. बघा वरनं पण व्ह्यू कसला भारी वाटतंय. हे बघा आता रूम बघा किती भारी आहे बघा. डबल बेड आहे, फ्रेम बिम सगळं आहे बघा. आणि बाहेर ना इथनं आत ना व्ह्यू बघा असला बाहेरचा वाटतं एक नंबर. रूममध्ये TV पण मस्त आहे मोठी.
तर मित्रांनो, आता खाली जाऊया. तुम्ही वरचे रूम बघितलेच असाल, आता खाली जाऊया रेस्टॉरंटमध्ये. तुम्हाला रेस्टॉरंटची व्हिडिओ दाखवतो. हे बघा मित्रांनो, रेस्टॉरंट इथनं सुरू होतं रेस्टॉरंट. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा रेस्टॉरंट नॉन AC आणि ACवाला रेस्टॉरंट तिकडं आहे पुढं. हा बघा, ACवाला रेस्टॉरंट इथं आहे. हा बघा, ACवाला रेस्टॉरंट, पूर्ण सेटअप सगळा केलेला आहे. हे बघा AC. हे बघा, तुम्ही सगळा सेटअप आता बघितला असाल. आता तुम्हाला रेस्टॉरंट दाखवतो, चला तिकडं पुढं. हे बघा, बसायला वगैरे आहे इथे सगळं. तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो आता. हे बघा स्विमिंग पूल. हे बघा स्विमिंग पूल तिथनं कसला व्ह्यू दिसतो आतमधलं, रूम आहे सगळं वरती. हा गार्डन आहे इथं, तिकडे रिसेप्शन आहे. हे बघा, स्नॅक्स खायसाठी इथं स्विमिंग पूल बाजूला टेबल पण लावलेत. हे तुम्ही मस्त आनंद घेऊ शकता इथं. गार्डनमध्ये तुम्ही खेळू पण शकता इथं. तर मित्रांनो, माझी व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही नागावला आलात तर इथे रिसॉर्ट आहे, म्हणजे रिसॉर्ट आहे, रेस्टॉरंट आहे, संध्या मनोहर म्हणून रिसॉर्ट आहे नाव आणि रेस्टॉरंटचं नाव आहे माझी आई सुगरण. तुम्ही येऊ शकता नागावला आल्यावर, नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्याचे तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.